विधानसभेसाठी जे सर्वे घेत आहेत त्याच्यामध्ये सरकारच्या काळात महाराजांच्या आणल्या तरी सर्वसामान्य जनता महाविकास आघाडीच्या बाजूने ठामपणे उभी राहणार असल्याचं वार्ताहर करताना सांगितलं

तिथे कॉम्बिनेशन्स घेतला जात नाही एफ आय आर झाला जात नाही पोलिसांवर प्रेशर आहे हे जर सगळीकडेच महाराज महाराष्ट्रात होते देशभरात होते एक प्रकारची अनडिक्लेअर्ड इमर्जन्सी ही ह्या लोकांमुळे निर्माण झाली आहे आज इलेक्शन व्हायला हो पाहिजे होते आपले पण ते पण पुढे ढकलले ह्यांचा नेमका प्लॅन काय आता मी कुठेतरी ऐकते की ते प्रेसिडेंट रूल आणणार आहेत कारण का त्यांना सगळं मॅनिप्युलेट कराय करायची करा, वेळ आली आहे कुठे नेऊन ठेवला म्हणजे नेमकं काय घडतंय ह्या महाराष्ट्रात या देशात एवढी विकृत मानसिकता असणारे जेव्हा सत्तेत असतात जेव्हा गुजरातमध्ये बलात्कार केलेल्या लोकांचा आपल्या देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सत्कार आणि स्वागत केला जातो जेव्हा आपल्या देशासाठी ऑलिम्पिक लढले जिंकलेल्या मेडलची जी मुली आहेत रेसलर्स आहेत जेव्हा त्यांच्यावर अत्याचार केला जातो आणि त्यांच्यावर अत्याचार करणाऱ्या खासदारांचा जेव्हा स्वागत केला जातो तेव्हा ह्या सत्ताधारी विकृत मानसिकतेचं काय म्हणावं आणि म्हणून आज सगळ्यांना असं वाटतं की आम्ही महिलांच्या विरोधात काही करू शकतो आणि पोलीस आपल्याला काही आपल्याला काही हात पण नाही लावू शकत अशी एक मानसिकता या समाजात निर्माण होत चालल्या आता मला असं वाटतं समाजानेच हे हातात घेणं गरजेचं आता सगळ्यांनी रस्त्यावर येणं गरजेचं आहे शिवाजी महाराजांचा पुतळा इतका निकृष्ट दर्जाचा होता कोणाच्या तरी मित्राला कोणाच्या तरी मुलाच्या मित्राला फेवर करण्यासाठी ह्याच्यात पण त्यांनी भ्रष्टाचार केला जे ते पण सोडलं नाही तिथेच प्रतापगडवर जो पंडित नेहरूंनी ज्या जो अनावरण केलेला तो अजूनही एवढी वर्ष झाली तरी तो आहे आ, आ, मजबूत आहे पण मला असं वाटतं हेची पुतळे असतील हे सगळं आतमधून पोकळ बाहेरून शो शायरा शायनिंग करण्याचा प्रयत्न पण आतमधून हे सरकार मोठं फेलियर ठरलं आहे आज इलेक्शन पुढे ढकललेत कारण का मध्ये पण त्यांच्या बाजूनी एक पण त्या तिन्ही पक्षाच्या बाजूनी एक पण सर्व्हे नाही आहे तर मला असं वाटतं की आ, आता लोकांनी ठरवलंय आणि कितीही काही होऊ देत मग तुम्ही कितीही योजना आणा लाडकी बहीण आधी खालून देत होते आता वरून देत आहे हा माझा आरोप आहे आणि कितीही काही करू देत पण आता लोकांनी ठरवलंय पैसे घेतील सगळं घेतील पण शेवटी महाविकास आघाडीलाच मतं मिळणार आहे मध्य प्रदेश सरकारने लोकांना त्याच धर्तीवर त्यांनी महाराष्ट्रात आणण्याचा प्रयत्न केला पण महाराष्ट्र पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे लोकसभेत महाराष्ट्राने न ना भूतो ना भविष्य चौदा खासदार काँग्रेसचे महाविकास आघाडीचे पार्लमेंटला पाठवले तर ह्या वेळेस पण विधानसभेत काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे